अंमली पदार्थांपेक्षा वाईट कोणतीही सवय नाही. अंमली पदार्थ हे मानसिक, शारीरिक आणि सामाजिक आरोग्यासाठी धोकादायक आहेत. आपल्या कुटुंबाला आपल्या कृत्याची लाज वाटेल अशी कोणतीही कृती तुम्ही करू नका. गेल्या काही दिवसात सांस्कृतिक राजधानी असणाऱ्या पुण्यामध्ये अंमली पदार्थांच्या सेवनाचा मुद्दा उपस्थित झालाय. यासाठी पोलीस सर्वतोपरी प्रयत्न करतायत. आपण देखील अशा गोष्टी आपल्या सभोवती घडत असतील याबाबत न घाबरता पोलिसांना माहिती द्या, असं आवाहन पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी केलंय. शिवसेना, युवासेना आणि भारतीय जनता युवा मोर्चा यांच्या वतीनं अंमली पदार्थ विरोधी दिनाच्या निमित्तानं जनजागृती कार्यक्रमाचं आयोजन मॉडर्न विद्यालय शिवाजीनगर या ठिकाणी करण्यात आलं होतं. यावेळी पोलीस उपायुक्त संदीप सिंग गिल तसेच शिवसेना युवा सेनेचे राज्य सचिव किरण साळी तसेच भाजप शहराध्यक्ष धीरज घाटे, प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटीच्या संचालिका ज्योत्स्ना एकबोटे, मॉडर्न महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर राजेंद्र झुंजारराव आदी मान्यवर मंडळी या ठिकाणी हजर होती. कार्यक्रमाचं आयोजन शिवसेना युवा सेनाचे शहर प्रमुख निलेश गिरमे, भारतीय जनता युवा मोर्चाच्या प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर निवेदिता एकबोटे यांच्या वतीनं करण्यात आलं होतं.
तुम्ही पाहिलं असेल जागतिक अंमली पदार्थ दिन आणि या दिनानिमित्त तुम्ही आज पाहिलं असेल पुणे येथील मॉडर्न कॉलेजमध्ये आज आपण हा उपक्रम घेतला. आज अनोखा उपक्रम या पुणे शहरात होतोय. ज्यांची दहावी चालू आहे किंवा ज्यांची दहावी झाली असे सर्व विद्यार्थी ते सिनियर कॉलेजपर्यंत विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी बोलवलं होतं. 700पेक्षा जास्त विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित होते आणि आज अशी शपथ घेण्यात आली की पुणे शहरामध्ये जे काही येत्या काळामध्ये चाललंय, तुम्ही रोज पाहत असाल टीव्हीमध्ये की ड्रग्ज, पब संस्कृती, खरं तर पुणे हे विद्येचं माहेरघर आहे आणि विद्येच्या माहेरघरामध्ये दिवसेंदिवस ज्या वेगळ्या बातम्या येत आहेत, ज्या विद्यार्थ्यांच्या विपरीत परिणाम बाहेरच्या शक्तीकडनं केला जातोय, त्या संदर्भात आज आपण पुणे शहराचे पोलीस आयुक्त ज्यांची डॅशिंग म्हणून ओळख आहे असे अमितेश कुमार साहेब यांना आज आपण या ठिकाणी बोलवलं होतं. त्याचप्रमाणे DCP Gill साहेब देखील आले होते. आज विद्यार्थ्यांनी त्यांच्याशी संवाद साधला आणि पोलीस कशा प्रकारे कारवाई करू शकतात, पोलिसांना कशा पद्धतीने मदत केली पाहिजे आणि विद्यार्थ्यांनी पुणे शहराचं वातावरण कसं चांगलं ठेवलं पाहिजे याचं त्यांनी मार्गदर्शन केलं आणि त्याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद या ठिकाणी आपल्याला मिळाला. माझ्याबरोबर कार्यक्रमाचे आयोजक निवेदिता एकबोटे यांनी देखील मला काल आम्ही कार्यक्रम ठरवला आणि लगेच या ठिकाणी मॉडर्न कॉलेजचा आपला हॉल या ठिकाणी उपलब्ध झाला. 700पेक्षा जास्त या ठिकाणी विद्यार्थी उपलब्ध होते आणि अमितेश कुमार साहेबांना या ठिकाणी प्रचंड आनंद झाला की विद्यार्थ्यांबरोबर संवाद म्हणजे पुणे शहरात आल्यापासून त्यांचा पहिलाच संवाद असेल विद्यार्थ्यांबरोबर, त्यांना तो करता आला.
अंमली पदार्थ दिनाच्या निमित्ताने युवा सेनेच्या आणि भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने मॉडर्न येथील या ऑडिटोरियममध्ये 700हून अधिक विद्यार्थ्यांना माननीय पुणे शहराचे पोलीस आयुक्त अमितेश कुमारजी आणि DCP Sandeepji gill यांनी चांगलं मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमाचं संयोजन आमचे युवा सेनेचे पुण्याचे शहर प्रमुख निलेशजी गिरमे आणि निवेदिताताई एकबोटे, भारतीय जनता युवा मोर्चाचे उपाध्यक्ष, यांनी अतिशय चांगलं आयोजन केलं. ह्यामध्ये माननीय CP साहेबांनी ड्रग्ज संदर्भातली पुणे शहरातली सर्व कारवाई आणि कशा प्रकारे पुणे हे ड्रग्ज मुक्त शहर होईल यासाठी काय काय पोलीस उपाययोजना करतील हे सविस्तर विद्यार्थ्यांना सांगितलं. संदीप गिल यांनी ड्रग्जचे दुष्परिणाम, ह्यातनं जे कौटुंबिक काय उद्ध्वस्त होतात, ज्याची कुटुंब कशी उद्ध्वस्त होतात, ड्रग्ज सारख्या गोष्टी ज्यांची सवय लागती किंवा अंमली पदार्थाच्या संदर्भामध्ये अतिशय सविस्तर अशी त्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. हा कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने झाला. इथं विद्यार्थ्यांनी शपथ घेतली की आम्ही ड्रग्ज मुक्त पुणे करू, आम्ही स्वतः कुठलंही व्यसन करणार नाही. हा शपथ घेऊन हा कार्यक्रम साजरा झाला. इथे खूप चांगल्या पद्धतीने कार्यक्रम झाला.
जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिन आहे आणि त्यानिमित्ताने आपले युवा सेनेचे निलेशजी गिरमे यांच्याशी आमचा संपर्क झाला आणि आम्ही एक सुंदर असा कार्यक्रम 16 ते 22 अशा वयोगटासाठी मॉडर्न कॉलेजचं सभागृह येथे घेण्यात आला. आपण सध्या समाजातलं वातावरण बघतोय, अंमली पदार्थ विरोधात किंवा ड्रग्सच्या विरोधामध्ये पुण्यामध्ये एक प्रकारची एक मोहीम उघडली गेली आहे आणि पुण्याचं थोडंसं वातावरण खराब होतोय का काय अशी शंका नागरिकांच्या मनात यायला लागली. आणि आपण जे बघतोय की जे ड्रग कन्झ्युम करणारा वयोगट आहे तो विद्यार्थ्यांचाच दिसून येतोय, 16 ते 20 टिपिकल वयोगट दिसून येतोय. आणि त्यासाठी निलेश जींनी मला काल फोन केला आणि त्या संदर्भात आम्ही CP साहेबांना, पुण्याचे पोलीस आयुक्त यांना बोलवून इथे कार्यक्रम घेतला. कारण आम्हाला कल्पना आहे की हा इलिगल गोष्टी आहेत जिथे पोलिसांची इन्व्हॉल्वमेंट असेल तिथे जर CP साहेबांकडूनच या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन मिळालं तर ते खूप चांगल्या प्रकारचं राहील. या कार्यक्रमासाठी DCP Sandeep Singh gill सुद्धा स्वतः उपस्थित होते. साधारण 700 ते 750 विद्यार्थी या हॉलमध्ये होते.
अमोल उदमलेसह हर्षल कोठावदे, C 24 तास, पुणे.